विष्णू शेठचा विषय सांगायचा बोलला की म्हणजे शब्दच नाही विष्णू शेठचा बोलणं विष्णू शेठबद्दल. कारण की मी लहान असताना सुद्धा बघितलेलं आहे विष्णू शेठ काय माणूस होते.
बरोबर.
कारण की आमची शरद म्हणजे महिन्यातनं 20 दिवस 100%. पण ते शेठ म्हटलं की त्यांचा नावाचा विषयच नाही. आदात वयात जेव्हा वादलमध्ये पळाला तेव्हा असं वाटलं की हा आपला कुठेतरी नाव करेल.
हम्म. केलंय. घरणिकीचा राजा बोलतात ना की चटणी भाकरीचा पैलवान, त्याच्यामध्ये पण पळालेला एक.
हा, म्हणजे चारी खांदी बोलतो हा.
हम्म.
आणि जेव्हा सुटतो तेव्हा असं वाटतो की वादल एकदम वाऱ्यासारखे वाऱ्याच्या वेगाने बोलतो.
आता बघा उत्तम शेठ पण एक मोठे गाडा मालक, त्यांचे पण नंदी एवढे सप्तहिंद केसरी भारत झाला, रैनाबाजी झाले, खूप सारे पलतात.
हो.
त्यांच्या दावणीला पण अशा लक्ष्मी आहेत. येणाऱ्या कालामध्ये आपल्याला म्हणजे पलताना बघायला भेट कोणत्या एखाद्या नंदीबद्दल तुम्ही मनात विचार करता की असा पायरा व्हायला पाहिजे?
बघा, आता आपला बैल पळतो म्हणजे आपण जो आपल्याला बैलाच्या लेवलने बैल पळणार त्या बैलाला आपण नाही बोलणार नाही. कारण 26 जानेवारीचा मोठा नियोजन आहे. हा, 26 जानेवारी 100% मोठा नियोजन आहे.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अशा नंदीबद्दल बोलणार आहोत ज्याने आदात वयामध्ये खूप सारं नाव केलंय घाटावरती, तसेच आपल्या मुंबई बिंजोडला देखील. तर आज आपण आलोय मांगरुल गावामध्ये, चांगलं सुस्वच्छ गाव आणि आज शेठ आहे समोर. शेठ नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा ना आपलं.
माझं नाव आहे आशिष लालचंद पाटील आणि माझ्या वडिलांचं नाव आहे लालचंद गुंडलिक पाटील.
हम्म. आता हे नाव कुठेतरी ऐकल्यासारखं वाटतं, का तुमच्या वडिलांचं नाव, कारण का मुंबई बिंजोडमध्ये एक वेगळीच छाप तुमची अगोदरपासून आहे आणि खरं तर म्हणावं तर एवढी चांगली वजीर म्हणजे एक चांगली लक्ष्मी तुमच्या घराला लाभली आहे. काय बोलतोय वजीरबद्दल? वजीरकडे बघता तुम्हाला काय वाटतंय?
वजीर या माझ्या भावाची चॉईस आहे आणि वजीर जेव्हा बघितलं त्यांनी आपल्या घरणीकर राज्यात पळाला आणि वादलमध्ये पळाला आणि तेव्हा खरेदी केली.
बरोबर.
आणि शिरी पाटील आहेत आपले, अजून उत्तम शेठ गवली यांचे मोठे भाऊ प्रकाश शेठ गवली यांची चॉईस आहे.
ओके, म्हणजे तुम्हा सर्वांची मिळून म्हणजे अशी चॉईस केलेली आहे.
हां.
दादा खरं तर या लक्ष्मीला घेण्यासाठी म्हणजे ना असं पलताना बघून ना खूप सारे यांनी प्रयत्न देखील केलेला असेल, पण नक्कीच तुमच्या दावणीला आले. खरं तर त्यांचं पण आभार मानावं लागेल. आज उत्तम शेठ गवलीचे भाऊ झाले किंवा अजून तुमच्यासोबत जे सवंगडे असतात त्यांनी तुम्हाला खूप हेल्प केली. कशा प्रकारे त्यांना धन्यवाद देईल, कारण का असं वासरू प्रत्येकाला मिळत नाही.
खरी गोष्ट झाली, जेव्हा वासरू बघितला प्रकाश शेटनी आजीला स्वतःहून सांगितलं की हा वासरू तुलाच देईन.
हम्म.
हा, त्यांचा आणि आमचं म्हणजे एवढा घरोबा आहे का त्याने आमच्यावरती विश्वास ठेवून आमच्या घरी वासरू ठेवायला दिला.
वा, बरोबर.
आमचा काय विषय नव्हता. हा,
आणि आज शेवटी तुमच्या दावणीला एक चांगला म्हणजे बघा आज बघायला गेलो ना तर स्पीड त्याचा खूप चांगला आहे. याच्या अगोदरच्या म्हणजे जे शर्ती आहे ना त्या तर आपण बोलूच, पण वासरामध्ये असं काय बघून तुम्ही खरेदी केलं?
वासरू जेव्हा घेतला ना, ते प्रकाश शेटने घेतलं, बघितलं तेव्हा बैलाची हाईट वगैरे आणि आदात वयात जेव्हा वादलमध्ये पळाला तेव्हा असं वाटलं की हा आपला कुठेतरी नाव करेल.
बरोबर आहे. आज बघायला गेलं सप्तहिंद केसरी वादल म्हणजे आनंद शेठ तारेकर यांचा खूप चांगला पळतोय. मुंबई बिंजोडला पण त्या नंदीचा दबदबा आहे. आज त्याच्यामध्ये ओम पळालेला आहे. घरणिकीचा राजा बोलतात ना की चटणी भाकरीचा पैलवान, त्याच्यामध्ये ओम पळालेला आहे.
हा.
एक म्हणजे बोलतात ना प्रत्येकाला अशी इच्छा असते की मोठे मोठे नंदींमध्ये पळावं, पण आपल्या वजीरने आदत वयामध्ये पळून आज तुमच्या दावणीला आलाय. कसं वाटतंय? कारण का बघा वेटिंग असतं या नंदींना.
आता विषय असा आहे की आता आम्ही शर्ती क्षेत्र सोडून कमीत कमी आमचे 10 वर्ष झाले, तरी आमच्या वडिलांची इच्छा होती का एखादा वासरू आपल्या दावणीला असावा. पण माझ्या भावाने कमीत कमी 2-4 महिने असेच घालवले का आपल्याला वासरू घ्यायचं आहे, घ्यायचं आहे. पण घेऊन तर घेतला, पण एकदम वजीरने आमचं नाव आता मार्केटमध्ये वापस चर्चेत आणला.
100%. मित्रांनो एक सांगायचं झालं तर यांच्या वडिलांचं ना अगोदरच्या जुन्या ज्या शर्यती आहेत ना त्याच्यामध्ये खूप सारं नाव आहे, त्याच्याबद्दल आपण चर्चा करणारच आहोत. पण खास करून अगोदर आपण वजीरबद्दल माहिती घेऊया. आज दावणीला आलाय, चांगला पळतोय. तर काय बघताय तुम्ही मुंबई बिंजोडमध्ये घाटावरती तर मस्त पळाला, म्हणजे बऱ्याचशा अशा नंदींना साथ दिली, चांगला पळाला, म्हणजे असं बोलू शकत नाही की नाहीच पळाला म्हणून.
हा.
प्रत्येक नंदीसोबत घरणिकीचा राजा टॉप स्पीड आहे, त्याच्यासोबत पण तशीच साथ दिली. कोणत्याच प्रकारे आपल्याला कमी पडताना बघायला नाही भेटला. वादलला पण सेम तसाच. आता मुंबई बिंजोडला आपण बघतोय, सुतावरती आल्यावर म्हणजे ना त्याला काय होतं, डायरेक्ट उडी मारतो, म्हणजे सूत आवडतं त्याला. काय बोलताय?
हा. ज्याचा जो बल आहे ना, म्हणजे चारी खांदी बोलतो हा. आणि जेव्हा सुटतो तेव्हा असं वाटतो की वादल एकदम वाऱ्यासारखे, वाऱ्याच्या वेगाने बोलतो.
बरोबर आहे.
त्याला असं वाटत सुतावरती आल्यावरती असं वाटतो ना की कधी मी सूत तोडतो.
बरोबर.
हा.
दादा आता आपण खांद्याचा विषय घेतला, कसं म्हणजे तुम्ही हे केला, म्हणजे प्रॉपर खांद कोणता आहे याचा? आतूनच पलतो की म्हणजे पब्लिकलाच ठाम आहे?
नाही, हा आता डावीला आतून पलवतो आपण आणि उजवीला बाहेर पलतो, पण आपण आधी पलवला नाही त्याला, कारण की आता अजून अजून आदत असल्यामुळे त्याला जास्त पलवत नाही आपण.
बरोबर आहे, कारण का अजून शिकायचं बाकी आहे. आता आदात आहे बोलताय, आदातमध्ये बैल जी पलतात ना त्यांना कुठेतरी म्हणजे असं चान्स असतं की मोठं होऊन पलत नाही, त्याच्यासाठी आवश्यक असतो तो व्यायाम आणि खुराक. मग व्यायाम वगैरे कसा असतं, किती दिवसांनी तुम्ही वजीरला मैदानामध्ये नेताय?
सकाळी आम्ही काय करतो, 6-6:30 वाजता आम्ही ना याला सकाळी 4 किलोमीटर रोज चालवतो सकाळी. त्याच्यानंतर मग खाना टाकतो याला आणि सकाळी 4 लिटर दूध आहे गाईचा आणि संध्याकाळी 4 लिटर गाईचं दूध पचतो.
वा, मस्त. दादा स्वभावाला एकदम शांत आहे. आज मी दीदीची पण व्हिडिओ बघितली की तिच्यासोबत एकदम मस्त शांत आहे. नाव काय दीदी तुझं?
अवनी.
अवनी. तुझ्यासोबत पण म्हणजे एकदम शांत असतं.
घरच्या पोरांचा पण लाडका आहे. आता मी बऱ्याच ठिकाणी जातो की घरनं कुठेतरी विरोध असतं की या क्षेत्रामध्ये विरोध विरोध म्हणजे घरनं बऱ्याच वेळेला होतं, पण तुम्हाला खंबीर साथ आहे घरच्यांची पण.
हा. हो. हा.
काय बोलताय?
नाही, आत्ता कसं आहे, आम्ही आमचे काका आहेत, सगळे एकत्र संध्याकाळी बसतो. आता हा बैल नव्हता तेव्हा आम्ही कोण एकत्र बसतच नव्हतो. आता कसं आहे, बैल आणल्यापासून ना आता एक सव्वा दीड सव्वा महिना झाला, सगळे काका येतात, मित्र येतात, असे बसतो आम्ही, मग आम्हाला बरं वाटतो.
इंटरेस्टिंग. हा. हम्म. हम्म.
बैल नव्हता तेव्हा कोण हे पण एवढा विषयच नव्हता.
अशामध्ये आपुलकी पण कुठेतरी जवळच चालली. आपलं जे म्हणजे आपापसात कुठेतरी जमत नव्हतं ते पण या नंदीमुळे कुठेतरी जवळच चाललंय.
हो नक्कीच.
काय बोलतोय स्वभावाबद्दल? त्याचा स्वभाव म्हणजे एकदम प्रेमळ आहे, शांत आहे.
एकदम.
आणि दुसरं सांगायचं झालं तर तो म्हणजे दुधासाठी वेड आहे. असे फक्त तुम्ही बॉटल दाखवली का तोंडवरती करताय?
हा. हो नक्कीच. त्याला आता कसं सवय पडली त्याला दुधाची.
हा.
आता तो दूध पिताना काय करतो, तो कासरा वगैरे सोडायला लावतो, कारण की तिथं कासरा सोडला ना की त्याला दुधाची बाटली पकडायची गरज नाही.
हम्म.
अशी केली का स्वतःहून पितो.
हम्म. दादा, लक्ष्मी तुमच्या दावणीला तर आली आहे, पण म्हणजे प्रयत्न सर्वांनी केले, त्याच्यानंतर तुमच्या दावणीला आले. आता बघा उत्तम शेठ पण एक मोठे गाडा मालक, त्यांचे पण नंदी एवढे सप्तहिंद केसरी भारत झाला, रैनाबाजी झाले, खूप सारे पलतात.
हो.
त्यांच्या दावणीला पण अशा लक्ष्मी आहेत. येणाऱ्या कालामध्ये आपल्याला म्हणजे पलताना बघायला भेटतील का रैनाबाजीमध्ये किंवा असं वजीर?
हो हो.
कारण का आपला नंदी पण चांगला पलतोय. तुमची सर्वांची म्हणजे घरचे संबंध आहेत आणि घरच्याच सारखं म्हणजे
नक्कीच नक्कीच. नक्कीच नक्कीच. आपला SY बाडीचा सुंदर असो, आपला उत्तम शेठचा असो, हे आमच्या मित्रपरिवारामध्ये कुठलाही बैल असो, आम्ही त्यांच्यासोबत पळणार, कारण का आमचा घरचा विषय आहे तो पळण्याचा.
हा. हम्म. हम्म.
आता मध्ये पण रायनामध्ये पळालो, कारण का आपलं ते ते घरचेच आहेत, त्यांना कधी त्यांनी सांगावं का बैल पळवायचं, आपण देऊ त्यांना.
100%.
हा.
आज बघतोय घाटावरती पण म्हणजे भारत कुठेतरी बॅकफुटला होता, पण रैनाबाजी त्यांच्या दावणीला लागला आणि मस्त घाटावरती पण नाव करताय आणि इकडे पण करताय. उत्तम शेटकडे बघताना तुम्हाला म्हणजे काय वाटतं, किंवा त्यांच्या परिवाराकडे, त्यांच्या भावांकडे, कारण का तुमच्या जवळचे संबंध आहेत, तुम्ही सतत सोबत वगैरे असता.
प्रकाश शेठ म्हटलं की एक नंबर माणूस, व्यावहारिक माणूस, त्यांच्यासारखे माणूसच नाही.
हम्म.
कारण की त्यांनी जो आम्हाला आमच्या दावणीला खूण दिला वासरू वजीर, म्हणजे मनसोक्त वाज वजीर दिला. त्यांनी न विचार करता का तुमच्या दावणीला बैल नाही तुम्ही घेऊन जा. जेव्हा आमचा काय विषय नव्हता या बैलामध्ये, प्रकाश शेठने सांगितलं अजय तू बैल घेऊन जा.
वा.
हा, स्वतःहून बैल दिला. आणि त्यांना आम्ही एकच सांगितले, तुम्हाला जेव्हा पण बैल लागेल त्या एकदा सांगायचं बस, एक दिवस अगोदर तुम्हालाच बैल.
<laughs> नक्कीच.
हा.
म्हणजे आता तुमचे बघा तुम्ही जुने छेकडेस्वार, जुन्या ओळखी, तुम्हाला पैऱ्यासाठी म्हणजे आता तरी आतापासून तर शेवटपर्यंत कधीच कोणी नाही नाही बोलणार. पण या बिनजोड क्षेत्रामध्ये कसं असतं माहिती आहे, एकदा गाडी पडली ना का कुठेतरी ते पैरे तुटत जातात. पण वजीरचा आपला स्पीड चांगला आहे, मग येणाऱ्या काळामध्ये हारजीत तर होतच रे. हारजीत बद्दल काय बोलताय तुम्ही?
बघा, शर्यती क्षेत्र आहे, आम्ही पण आज 20-25 वर्ष झाले आम्ही शर्यत क्षेत्रामध्ये. एवढे शर्यतीमध्ये खेळलो असेल आम्ही, हारजीत तर झालेली आमची पण.
हम्म.
पण आमचा कोणालाही तुम्ही जुने जाणते शेखर आहेत त्यांना विचारा की आम्ही कधीच कोणाशी वाद केला नाही. कारण की काय, शर्यती हा एकदम जिवाल्याचा खेळ आहे.
बरोबर. जिव्हाळ्याचा आहे आणि बरोबर आहे. आणि
त्याच्यामध्ये
बघायला गेलं तर ही आपली परंपरा आहे आणि ही परंपरा जोपासताना म्हणजे एक मांगरुल गावाचं नाव पण कुठेतरी आज वरपर्यंत चालले. जुन्या काळात पण होतं, जुन्या काळाचं आता आपण बोलणार खूप इंटरेस्टिंग विषय आहे मित्रांनो.
हा.
पण वजीरबद्दल पण जाणून घेणं तेवढंच आहे, कारण का एक म्हणजे बोलतात ना की प्रत्येकाच्या दावणीला अशी लक्ष्मी होत नाही, तशी आज लालचंद दादांच्या दावणीला एक चांगली लक्ष्मी आले आणि नक्कीच ते टिकवण्याचा प्रयत्न करतील. पण अतिशय उत्तम आहे मित्रांनो. म्हणजे बघायला गेलं ना तर अड्ड्यामध्ये 2-3 वेळा बघितलेला मी पलताना, पण अक्षरशः एवढा चांगला पल्लाला आणि सुताचा एवढा म्हणजे हावरा बैल कोणता असेल ना तर वजीर मी बघितला की म्हणजे मस्त पल्ला, ते एकदम आतून पण गाडी मस्त खेचते. आता त्यांचा प्रयत्न पण चालू आहे, बोलतो चारी खांदी पलवण्याचा, पण तो खास प्रॉपर खांदा आहे ना, डावी खांदीमधून आतून डाव्या साईडून आतून जो खेचतो ना, मला म्हणजे एकदम मस्त वाटला. तर काय बघू म्हणजे असं वाटलं, म्हणजे बघा प्रत्येक बैलामध्ये काहीतरी खासियत असते.
बरोबर.
आपल्या बैलामध्ये काय खासियत वाटते तुम्हाला?
जेव्हा बैल घेतला ना, बैलाचे पुढचे पाय बघा आणि जे शरीरयष्टी असते आपली, भाकर बोलतो आपण त्याला, गल्याची, ती आपण आहे ना ती एकदम त्याची बघा किती छोटी आहे बघा त्याची.
हम्म. हा बरोबर, गळ्याची इथली.
कारण काही बैलांची बघा जे मोठी असते, बरोबर.
बरोबर. भाकर मोठी असते.
हा, आपण ती बघून पहिल्यांदा तर ती बघून घेतली.
हम्म.
आणि बैलाची शेपूची भाग आहे ना, ते एकदम खुऱ्यांपासून वरती आहे.
हम्म. सरळ.
मेन तर शेपूट बघूनच बैल ज्याने पण खरेदी करायचं आहे त्याने शेपूट बघून आणि त्याचा बैलाचा बांधा आहे हा बघूनच बैल घेतला पाहिजे.
हम्म. काय बोलताय?
हा,
काय म्हणजे अशी खासियत असते? आता तुम्ही खुऱ्यांबद्दल सांगितलं, भाकरीबद्दल सांगितलं, म्हणजे काय असं म्हणजे या बैलामध्ये बघितलं पाहिजे आपण?
कारण की कसं आहे, शरीर बैलाची शरीरयष्टी असते ना पळण्यावरती, बैलाचे पुढचे पाय सगळं पुढचे पल्ल्याचे जे पण आहे ते पुढच्या पायांवरतीच आहे.
हम्म. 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 ताकद. बरोबर.
आणि कसं आहे, बैलाचं जे पळण्याचे धमक आहे बैलामध्ये, ते पुढचा रान खेचायलाच पाहिजे.
100%.
काय बैल काय करतात, बैल असे थोडासे पाठचे पाय बघा टाकताना थोडासा खेचत ना रान, रान बैल पुढच्या बैला खेचला ना की बैल चांगला बोलतो.
हम्म. हम्म, बरोबर. दादा बघतोय त्याची नजर ना, म्हणजे पलताना पण जसं आता बघतोय बघा, नजर एकदम तीक्ष्ण आहे आणि एकदम चपल आहे.
हा,
जरी शांत असला ना दावणीला तरी पण चपल आहे एकदम. आणि मला तर वाटतं खरं तर आतून खेचायचं जो काम असतं ना मुंबई बिनजोडला तरी, तो म्हणजे आतल्या बैलाचा असतं आणि 100% आपला बैल काम करतोय.
हो हो नक्कीच. आता जेव्हा आपला सुट्टीला आहे ना, जेव्हा सुट्टीला बैल सुटतो आपला ना, त्या वेळेपासून तर खाली धाग्यापर्यंत
हम्म.
का आतली गाडी असं मस्त खेचतो, त्यात काय प्रश्नच नाही.
बरोबर. खालपासून स्पीड लावतोय तो वरपर्यंत सारखाच आणि सुतावर आल्याच्या नंतर तर सांगूच नका, म्हणजे असं पेंडिंगला जरी असला ना तरी पण तुम्हाला काही चिंतेचीच गोष्ट नाही.
हा.
दादा, येणाऱ्या कालामध्ये म्हणजे कशा प्रकारे पैऱ्याचं नियोजन असेल? कारण का आतून तर चांगला पडतोय, कधी कधी म्हणजे आपण पब्लिक लावून टाकू शकतो, पण आता प्रॉपर तुम्ही पलवताय आतून डावीला.
हा.
येणाऱ्या कालामध्ये कशा प्रकारे पैरे करणार आणि कसं काय नियोजन असणार आहे?
आता बघा, आता आपला बैल पळतो म्हणजे आपण जो आपल्याला बैलाच्या लेवलने बैल पळणार त्या बैलाला आपण नाही बोलणार नाही. कारण की बघा, आपण पण आपल्याला पण लोकांनी पैरे दिलेले आहेत, त्यांना आपण तर नाही बोलू शकत नाही.
100%. हम्म.
त्या आपला आता समजायचा कोणाचा पलत असेल त्याने बिंदासपणे आम्हाला फोन करायचा की आम्ही पेरायला त्याला नाही बोलू शकत नाही.
हम्म.
कारण का आता आपलं क्षेत्र असं आहे की आपला बोलतो म्हणजे लोकांचा पलत ना असं स्वतः विचारच नाही करायचा की चला आपल्या बैलाच्या सोबत पळाला म्हणजे तो पण बैल पळतोय.
बरोबर. पलतो. हम्म.
का बैल शरद जिंकतो तेव्हा एकच बैल शरद जिंकत नाही, दोन्ही बैल पळतात तेव्हा शरद जिंकतो आपण.
हम्म. 100%.
त्याला पैरा देणार आम्ही 100%.
दादा, पब्लिकचा असा कसा बैल बघताय तुम्ही की खरोखर असा पब्लिकला बैल पाहिजे किंवा असा कोणत्या एखाद्या नंदीबद्दल तुम्ही मनात विचार करता की असा पायरा व्हायला पाहिजे?
आता पैरा बोलला तर आता आम्ही शिरीषच्या बैलात पळत होतो, SYPच्या सुंदरमध्येच.
SYP सुंदर सोबत पण मस्त पळालेली गाडी.
हा, आम्ही रायनामध्ये पण पळवला.
हा.
आता आम्ही शंकर, कोणचा शंकर त्याच्यामध्ये पण पळवला.
हा. वा, मस्त.
हा, आता काय आता पैऱ्यांसाठी
म्हणजे सगळ्या मित्र बोलतात ना की मोठ्या मोठ्या ज्या नंदीमध्ये पळण्याची अपेक्षा अशी काहीच नाही, कारण का सगळे टॉपचे नंदी आहेत ना ते आज आदत वयामध्येच आपण बघतो की वजीरने पळवले. दादा, तुमच्या इतिहासाकडे येऊया आता.
हा,
तुमच्या वडिलांचं नाव काय बोलले?
लालचंद पाटील, लालचंद कोंडलिक पाटील.
ओके. तर बाबांबद्दल काय सांगाल? कारण का एक जुने जाणते छकडास्वार आणि एक त्यांचा पण इतिहास होऊन गेलाय. तसेच आपले आता तुम्ही बाबा बोलले तसे आपले म्हणजे तुमचं नाव किंवा आपल्या विष्णुशेठ पाटील पडलेगाव, ते पण बाबाच म्हणून ओळखले जायचे.
हा. हो.
तुमच्या आणि त्यांची शर्यती झालेल्या म्हणजे अशा ऐकलेल्या आहेत आणि हे पण आहेत. म्हणजे हे दोन चक्रेश्वर असे होते ना की तुम्ही एकत्र बसायचे आणि तिकडं शर्यती पण खेळायचे.
हा,
सांगा ना थोडंसं.
पहिले तर विष्णू शेठ यांना भावपूर्ण श्रद्धांजली आणि तसंच पंढरी शेठ पटके असतील, मनोज शेठ खानावकर असतील, यांना माझ्याकडनं भावपूर्ण श्रद्धांजली. विष्णू शेठचा विषय सांगायचा बोलला की म्हणजे शब्दच नाही विष्णू शेठचा बोलणं विष्णू शेठबद्दल. कारण की मी लहान असताना सुद्धा बघितलेलं आहे विष्णू शेठ काय माणूस होते.
बरोबर.
कारण की आमची शर्यत म्हणजे महिन्यातनं 20 दिवस 100%.
हम्म.
हा, हप्त्यात 3 दिवस शर्यत असली तरी विष्णू शेठची आमची शर्यत होणारच.
हा.
हा, हारजीत तर 100% होणार, त्यात काही शंकाच नव्हती, पण आमची शर्यत 100% होणार.
शंकाच नाही. मग अशामध्ये मैत्री कशी टिकवली तुम्ही?
आमच्या शर्यतीमध्ये कसं असायचं की आज जर मी विष्णू शेठ लागला की उद्या विष्णू आम्हाला टाकणार.
हं.
आम्ही कंटिन्यू आम्ही शर्यती खेळायचो, पण कधी असा वाद नाही झाला शर्यतीमध्ये.
हा. बरोबर आहे.
कारण की शर्यत तिकडे सुटते, पण वडील आणि विष्णू शेठ कलिंगडाच्या टपरीवर दोघं बसायचे.
अगोदरच अगोदरच.
हा, अगोदरच बसायचं खाली खाली.
<chuckles> कोणी पण जिंकू द्या.
कोणी पण जितू दे.
मग जिंकल्याच्या नंतर बघा, भले आपली गाडी जिंकली किंवा त्यांची गाडी, पण तो जे बोलतात ना की जल्लोषाच्या टायमाला अपोजिट वाल्याच्या म्हणजे आपले प्रतिस्पर्धी असतील त्यांच्या गाडीवर जाऊन बसायचं, म्हणजे तो एक आनंद वेगळा होता. आणि या गोष्टी तुमच्या आणि बाबांच्या होतच असायच्या.
हो हो. हा.
त्या काळात शर्यती खेळायला खरोखर मजा यायची का? तुम्ही जायचे?
हो, नक्कीच नक्कीच नक्कीच. त्या टायमाला शर्यती खेळायला खरंच बरोबर मजा यायची, कारण का आमची जी बैल होती ना, का आपण असं सांगत नाही पण टॉपमध्येच खेळायचो आम्ही.
हम्म. हा.
कारण का जेव्हा आमचा पिंट्या असेल, पाखऱ्या असेल, नखऱ्या होता, आमची 4-5 बैल चांगली चांगली पळायची.
हम्म.
कारण का अड्ड्यात गेलो म्हणजे आम्ही जिंकणार म्हणजे जिंकणारच, असं हार कधी आम्ही घेतलीच नाही समजायची.
हा. बरोबर.
आपला डोंबिवलीचा खांबालपाड्याचं मैदान असो, आपलं खेटकाळीचं मैदान असो, देसाईचं मैदान असो, जुने जुने मैदान म्हणजे आम्ही कधीच असं झालं नाही का आम्ही शरद म्हणजे हार हार करली म्हणून, कारण का आमची बैल तशी पळत होती.
हम्म. हे जुने सगळे मैदान. हम्म. हम्म. बरोबर आहे. बैलांबद्दल जाणून घेण्या अगोदर विष्णू शेठ पाटील म्हणजे पडलेगावचे एक असे व्यक्तिमत्व होते, भले हारो किंवा जिंको पण परत त्या अड्ड्यात म्हणजे नाव द्यायचं आणि गाडी पकडायची, म्हणजे म्हणजे काय ती मजा होती तेव्हा.
100%, 100%. हा, कारण की आम्ही घरनं निघायचो आम्हाला पहिलेच माहीत व्हायचं की विष्णू शेठ आम्हाला जोर आहेच, असं म्हणजे आम्ही कधीच विचार नाही केला का शेठ आम्हाला आज म्हणजे आज आम्ही बुधवारी टाकलंय का आम्हाला शुक्रवारी विष्णू शेठ जोड आहे, आम्हाला 100% माहीत असायचा.
हा हा. हम्म.
कधी कधी अड्ड्यात तर 2-2 वेळा शर्ती झाली आहेत आमच्या, पण त्यांनी कधीच वाद कधीच नाही म्हणजे कधीच नाही केला.
वा. खरोखर ना असे म्हणजे गाडा मालक होणे खरोखर कालाची गरज आहे या क्षेत्रामध्ये.
100%,
खरं तर कमवायची तर फक्त आणि फक्त मैत्री आहे.
100%.
तुम्ही बघा जुने जाणते चक्रस्वारात कोणकोणते नंदी तुमच्या दावणीला झालेले आहेत की ज्या ज्या नंदीमध्ये तुम्हाला खेळायला खरोखर मजा आली आणि असे नंदी खरोखर आपल्या दावणीला व्हायला पाहिजे?
आता आमचा पिंट्या झाला ना की काला पिंट्या होता, एकदम काला होता, पण असा पलायचा ना तो का सुटल्यावर ते असं म्हणजे अड्ड्यातले 99% लोक सांगायचे का जिंकलाच, असा पलायचा.
हम्म. वा. <chuckles>
हा
म्हणजे त्या कालामध्ये कोणकोणते म्हणजे आता बघा तुम्ही आप्पांचं नाव घेतलं, बाबांचं नाव घेतलं, म्हणजे आप्पांसोबत पण तुमची शर्ती झालेली आहेत.
हा. हो, नक्की झालेले आहेत.
काय बोलताय आप्पांबद्दल, कारण का त्यांचं पण खूप नाव होतं या क्षेत्रामध्ये.
आपणचे पंढरी शेठ म्हटलं की त्यांचा नावाचा विषयच नाही, कारण की पंढरी शेठ म्हणजे ते शर्तीमधले काय बोलतात त्यांना, काय बोलता येणार नाही एवढे असे हा पंढरी शेठ म्हटलं की.
हम्म. किंग किंग बोलतात. बरोबर आहे. हा. मित्रांनो <chuckles> मित्रांनो बोलतात ना की बऱ्याच वेळा की निशब्द, आता दादांकडे बोलायला शब्द नाही, असे ते व्यक्तिमत्व होते. कारण का या बैलगाडा क्षेत्राला बरंचसं असं योगदान बंदीच्या कालामध्ये पण बरंचसं योगदान केलं आणि खूप सारी अशी मदत केली या बैलगाडा मालकांना बोला किंवा या क्षेत्राला. म्हणजे त्यांची शर्यती बघायला पण आपल्याला कुठं ना कुठं तरी मजा यायची, ती एक मजाच वेगळी होती. आता त्या मागच्या वेळेस पण आपण बघितली 26 जानेवारीला आलेले, म्हणजे अड्डा तो अड्डा म्हटलं ना की त्यांना म्हणजे आवडायचा आणि त्याच अड्ड्यामध्ये तुमच्या पण आणि त्यांचे पण म्हणजे चांगले संबंध होऊन गेले, चांगल्या शर्ती होऊन गेलेल्या आहेत. एखादी अशी शर्यत सांगा ना की खरोखर मजा आली म्हणजे त्या दिवशी झालेली.
आपली एक काम एक शर्यत अशी झाली होती. आपलं नाही नाही आणि आपला बैल होता पिंट्या आणि वासुदेव महाराज यांचा बलमा.
समोरच्यांचं नाव नका घेऊ भले आपला. हम्म, हम्म,
आपला जुई खांदा आहे, खांद्यावरती आणि समोरची बैला होती पनवेल साईडची, तिकडची बैला होती, तिकडची बैला होती.
हम्म.
त्या टायमाला आमची शरद झाली ना, खरोखर लोक बोलली खरोखर लालचंद शेटचीच बैल आहेत.
हा.
हा, एवढी पळाली का का त्या टायमाला आमचा सत्कार केला होता त्यांच्या काम आपला जुई खांदा आहे ना, तिकडे त्यांचा कार्यक्रम होता, तेव्हा सत्कार केला होता आमचा.
<chuckles> वा. हम्म. मित्रांनो खरोखर म्हणजे ना यांच्याशी बोलताना एवढी मजा येते ना, अजून खूप काय काय विषय घ्यायचे आहेत पण तुम्हाला पण कंटाळा येईल. जास्त काय हे नाही करणार. बाकीची मुलाखत पण आपण ना पुढे कधी अड्ड्यामध्ये पण कंटिन्यू करू. जेमतेम ना 15 मिनिटापेक्षा जास्त झालेलं आहे आणि जास्त बघायला पण नाही आवडत. जे मेन मेन जे टॉपिक आहेत ना त्याच्याबद्दल आपण चर्चा करूया, जे अगोदर तुम्ही शर्यती केलेल्या आहेत. खरोखर या अशी जे गाड्या मला आता बाबा झाले, आप्पा झाले किंवा आता तुमचे वडील झाले, म्हणजे असे मालक खरोखर होणे कालाची गरज आहे. आता कुठं ना कुठं ना शर्यती खेळायला पण थोडंसं म्हणजे असं धाकधूक होते का खरोखर यांची गाडी पकडली तर यांना राग नाही यावा, हे कुठं ना कुठं तरी म्हणजे होत चाललंय.
हा,
अशा गोष्टी आपण मैत्रीपूर्ण शर्यती तुमच्या मते कशा केल्या पाहिजे आपण?
खरोखर ही गोष्ट थांबलीच पाहिजे, कारण की विषय असा आहे की शर्यत ही मैत्रीपूर्ण झाली पाहिजे.
हम्म, हम्म,
आता आता काय होतो, याचा पैरा तो घेतो, त्याचा पैरा तो घेतो, कोणाही शर्यत खेळायची आणि कोणाला कधी राग येतो हेच गोष्ट कळत नाही शर्यतीमध्ये.
हा, बरोबर आहे.
हा, कोणी कोणाचा पैरा घेऊ दे, कोणाशी पण शर्यत खेळू दे, पण कोणी कोणावर राग मानू नये हीच आमची पण इच्छा आहे.
हम्म. दादा आज समजा आपण शर्यत हारलो किंवा जिंकलो, पण येणाऱ्या म्हणजे दुसऱ्या मैदानात 2-3 मैदानानंतर तो पायऱ्या केला ना कुठेतरी असे जवळीक तरी साधले जातात.
हा, नाही, खरोखर कालाची गरज आहे.
काय बोलता तुम्ही?
कारण की काय होतं, आता बघा आपण आज कोणाशी पैरा करतो आणि त्यांनी दुसऱ्याशी पैरा केलेला असतं, मग त्याच्यात काय होतं, मग ते आपली शर्यतीच्या वेळेस काय होतं की ते माणसाच्या मनात काय होतं की हा बैल टाकला तो टाकला, असा काही मनात विचार करू नका.
बरोबर.
तर तुम्ही आपण खेळताना शर्यत खेळायची, नंतर तर आपण एकत्रच बसणार आहे.
बरोबर. दादा येणाऱ्या कालामध्ये कसं काही नियोजन असणार आहे? बिनजोडला तर तू आता आदात आहे, कुठेतरी कमी पण पळवलं पाहिजे. 7 दिवसाचा 10 दिवसाचा गॅप आपल्या बैलाला पण पाहिजे. मग येणाऱ्या कालामध्ये कसं काय बिनजोडला तुम्ही उतरवता आणि घाटावरती कसं नियोजन असणार आहे? असणार आहे?
आता आपण 31 तारखेला हकवला, 10 दिवसाचा आम्ही वासराला गॅप देतो, कारण की तो आहे आता 14-15 महिन्याचा, त्याच्यामुळे त्याला 10 दिवसाचा गॅप देतो.
हम्म, बरोबर. हम्म,
आता आपण उसाटण्याच्या मैदानामध्ये हकलला आणि आता बनवल्या बुधवारी नेणार आहे त्याला.
हम्म.
याच्यानंतर पुढच्या महिन्यात आमचं नियोजन आहे की आदातमध्ये आपल्याला 3 फेऱ्यामध्ये पलवायचा.
वा, मस्त. म्हणजे आता दादा आदत अजून तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मते अजून किती किती महिने आदत राहू शकतं?
हां,
कारण का बघा त्याच्या खाण्यावर पण डिपेंड आहे आणि त्याच्या पळण्यावरती पण. जास्त पळाल्याच्या नंतर फट पाडत जातं आणि दात लावतोय.
अजून तरी माझं वैयक्तिक मत आहे की 4-5 महिने अजून जाऊ शकतात, कारण आता त्याला 14-15 महिने आहेत, कारण की तो तरी पण एकात 5-6 महिने तरी जातील त्याचे अजून, आणि त्याच्या हा.
वा. म्हणजे तुम्हाला चांगली चांगली म्हणजे मैदानं पण आपल्याला आदाची या सीझनची पण बघायला भेटणार.
करता येते.
दादा, भुंगा पब्लिकला ठाम आहे. आपला बैल पण बघायला गेला तर आतून एक नंबर पलते. येणाऱ्या कालामध्ये कधी जुलताना बघायला भेटेल की ही गाडी?
आता सांगू.
काही नाहीये, म्हणजे कसं आहे, आपण भुंगा काय आमचा घरचा आहे.
घरचंच आहे.
हा, ते माझे मामा सासरे आहेत तसं बघायला.
वा.
तर त्या काय आज बोललो तर आज पण पळणार, त्याचा काय विषय नाही.
हा.
जोपर्यंत आपला बैल भुंगामध्ये पळण्याचे कॅपेबल नाही होत तोपर्यंत आपण स्वतः कधी त्यांना बोलणारही नाही.
ओके, बरोबर आहे.
आपल्याला बोलणं योग्य वाटत नाही ते गोष्ट.
म्हणजे
जेव्हा आपला बैल भुंगाच्या कॅपेबल होईल स्वतःहून आपण आम्हाला बैल.
तेव्हा आपण पण बोलू किंवा हा ते तरी बोलतील.
द्या म्हणून.
मित्रांनो, ही पाहिजे खरोखर खेळाची वृत्ती. कारण का बघा, आज ते स्वतः सांगतात की हा आपला बैल पळवतोय, पण अजून आम्ही वाट बघतोय की आणखी आपला नंदी जेव्हा पळेल ना तेव्हा आम्ही स्वतः तरी विचारू किंवा त्यांना आपल्या नंदीचा पल आवडला तर ते तरी विचारतील.
100%, 100%.
मित्रांनो, ही असते खेळाडू वृत्ती. नाहीतर आपण घाई करतो कधी कधी. असं होतं, आपला नंदी पळतोय आपल्याला पण माहित आहे आणि प्रत्येकाला वाटतंय की आपला नंदी पळतो, पण एखाद्या नंदीसोबत जुलवताना कुठे ना कुठेतरी पावलं मॅच करायला लागतात, ते जोडीचा पल मॅच करायला लागतो, अशा काहीतरी गोष्टी दादा बघायला लागतात. आज आपल्या दावणीला भले नंदी नसतील, पण ह्या गोष्टी आपण पण कुठेतरी समजून घेतल्या पाहिजेत. काय बोलताय दादा?
हो, नक्कीच. कारण की कसं आहे, आता आपला बैल जेव्हा कॅपेबल होईल त्यानंतर त्याच कॅपेबलचा बैल आपण शोधावा पाहिजे.
बरोबर.
काय लोक काय करतात, आपला बैल कमी पळतो आणि दुसऱ्याचा बैल मग विचार नाही करत आपला बैल किती पळू शकतो त्या बैलाच्या हातमध्ये.
हम्म हम्म हम्म.
कारण का बैल बैलाच्या लेवलनेच असेल ना तर माणसाला बरं वाटतं, मजा वाटतं.
हा, मग केल्याला पण मजा येते. हा,
आणि नंतर काय होतं, आता मी बैल मागणार, मग ते कसं आहे, बैलाची कॅपॅबिलिटी पाहिजे ना त्यासाठी.
बरोबर. तर मित्रांनो, या क्षेत्रामध्ये बघा आपले संबंध पण टिकवायचे असतात आणि आपला गुलाल पण टिकवायचा असतो. पण संबंधाचे मुलं बरेच वेळेला असं म्हणजे गुलाल पण हे करतो, पण अशा गोष्टींना आपापसात म्हणजे फेरे टाकून किंवा असं काहीतरी मॅनेज करून केलं पाहिजे. दादा, तुमचं जास्त वेळ नाही घेणार.
नाही.
आता येतोय मैदान 26 जानेवारीचा, कसं काय असणार आहे वजीरचं नियोजन वगैरे? 26 जानेवारी पलवाल की कसं काय?
नाही नाही, 26 जानेवारीचा मोठा नियोजन आहे. हा, 26 जानेवारी 100% मोठा नियोजन आहे. कारण की त्यासाठी आम्ही आता भरपूर दिवस, 10 दिवसाचा त्याला गॅप दिला, 10-15 दिवसाचा. आता कारण की 2-3 अड्डे आहेत 26 जानेवारीचा, त्याच्यामध्ये आपण काहीतरी मोठी शर्यत करणार.
बरोबर आहे दादा. आता तुम्हाला म्हणजे नंदीबद्दल खूप जास्त माहिती असेल, कारण का तुम्ही 20-25 वर्ष अगोदरचे जुने जाणते आहात. कारण तुमच्या दाराशी पण अगोदर पण नंदी होऊन गेलेली आहेत. म्हणजे या अगोदरची जी बैल होती म्हणजे ती आता कोणाकडे असतात किंवा काय?
नाही, आता आम्ही शर्यती सोडलेली 10 वर्ष झाले, कमीत कमी 10 वर्ष, जास्त झाले पण कमी नाही झाली.
हम्म. हम्म.
आता त्याच्यानंतर आमची ती जी बैल होती ती आमच्या घाटावरती असायचे, बुवा बोलायचो आम्ही त्यांना माळशिरसला, त्यांच्याकडे असायचे.
हम्म. हम्म.
पण ते त्याच्यानंतर आम्ही शर्यती क्षेत्र सोडल्यापासून का आमचा बैलांशी काही संबंध झाला नाही.
हम्म.
पण अचानक अजयचा असो या माझा असो या माझ्या वडिलांचा असो, आमचा बेत झाला की असू दे चला आपल्या दावणीला एक वासरू असावा.
बरोबर. हम्म.
अजय आणि प्रकाश शेठ आणि शिरीष शेठ यांनी तिघा मिळून हा वासरू घेतला होता.
हं. मस्त.
प्रकाश शेठ आणि शिरीष शेठच्या म्हणजे या मैत्री घट्ट, सहकार्याने या मैत्री घट्ट असल्यामुळे हा बैल अजयला देण्यात आला, आम्हाला देण्यात आला.
सहकार्याने.
वा मस्त.
हा.
म्हणजे बघा ही मैत्री कुठेतरी दादांनी टिकवली आणि खरोखर एवढा चांगला वासरू म्हणजे दावणीला आला. खरोखर तुमचे आभार व्यक्त करतो आणि म्हणजे की येणाऱ्या कालामध्ये 100% वजीर नाव करणार त्याच्या पळण्याच्या जोरावरतीच आणि त्याच्या म्हणजे पलावरतीच किंवा त्याच्या लुकवरतीच समजून येतं का हा खरोखर वासरू आहे म्हणून. जी तुमची चॉईस आहे ना 100% एकदम बरोबर आहे आणि येणाऱ्या कालामध्ये 100% गाजवणार आहे.
या वासराचा एक किस्सा आहे. हा वासरू घेण्यासाठी आम्ही जो ज्याच्याकडे म्हणजे भैया चोरमाले नाही त्यांच्याकडे हा वासरू होता.
हम्म. हम्म.
तर भैया चोरमाल्याचे कमीत कमी 10 लोक पार्टनर आहेत.
वा.
ते लोक त्यांचा म्हणजे असा बिझनेस बोलून त्या लोकांना वासरासाठी मी कमीत कमी 10-15 लोकांना मी फोन करायला लावलो स्वतः.
हम्म.
10 लोकांचे त्यांच्या माझ्याकडे नंबर आहेत आतापर्यंत.
<laughs>
मला हा वासरू एवढा आवडला होता का मला घ्यायचाच होता. त्याच्यानंतर तो वासरू याला फोन कर मित्र, त्याला फोन कर, असं करू करून तो वासरू तिथपर्यंत आम्ही पोहोचलो होतो.
वा.
या वासरू घेण्यात लय आम्ही कष्ट घेतले त्या वासरासाठी.
म्हणजे नक्कीच, कारण का वासरू तेवढं भारी आहे आणि काय बोलतो म्हणजे एकदम शांत स्वभाव आणि पोरांजवळ जातं. आता दीदी असू द्या किंवा घरातली प्रत्येक मंडळी.
हा.
आता असं होतं की घरात आपण कामानिमित्त बाहेर असतो.
हो.
आता तुमचं पण कामधंदे असतील, तुम्ही कामानिमित्त बाहेर, घरातली आपली लक्ष्मी जवळ गेली तर मारायला झालं असं म्हणजे कुठेतरी बैलाची गैरसोय होते.
खरोखर नाही, खरोखर खरोखर. कारण की बघा आम्ही सकाळी 8 वाजता आम्ही घरात कोणच नसतो. मग त्याच्यानंतर हा वासरू शांत असल्यामुळे का आई असेल, माझी मिसेस असेल, असं कोणी असो, का त्याला चारा टाकतात, त्याला सगळं पाणी, मग त्याचं काय, कारण की तो मारत असल्यामुळे त्याला संगोपन चांगल्या प्रकारे करता येतं.
हम्म. वा. नक्कीच आता खूप सारे शुभेच्छा त्यांनी येणार आहे तुमच्या सक्सेससाठी, कारण का 100% तुमचा वासरू खूपच नाव करणार आहे. जसा तुम्ही अगोदर नाच चालू केले होता ना, आता सरकारच्या म्हणजे आणि आपला बैलप्रेमी सेवाभावी संस्था अखिल भारतीय बैलगाडी संघटना यांच्या अनुषंगाने आज चांगले चांगले अड्डे भरतात आणि चांगले चांगले गाडा मालक घडतायत.
हम्म.
नक्कीच आपला नंदी पण घडावा, तुम्ही पण एक चांगले उत्कृष्ट गाडा मालक आहातच, याच्या पुढे तुमचं नाव टिकून राहावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल आणि खूप सारे शुभेच्छा देईन माझ्याकडनं किंवा इतर सगळ्या जे आपल्या नंदीप्रेमी असतील त्यांच्याकडनं.
धन्यवाद.
धन्यवाद दादा तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल. आणि मित्रांनो अशीच मुलाखत ना अजून आपले जे मुंबईचे नवीन नवीन नंदी असतील ना ते आपण येणाऱ्या काही कालामध्ये किंवा काही दिवसामध्ये दाखवण्याचा प्रयत्न करू. खरोखर या नंदीचा स्पीड मला इतका आवडला की इथनंच जात होतो जस्ट आणि दादांना एक कॉल केला, दादांनी सांगितले की चालेल ये म्हणून. दादाचे खरोखर आभार मानतो की एवढ्या कमी वेळामध्ये मला लगेच त्यांनी बोलले की ये एक.